गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन Water water अंबरनाथ मध्ये जागतिक महिला दिनानिमित्त महिला स्नेह संमेलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होत माजी नगरसेविका रेश्मा गुडेकर आणि शिवसेना विभाग प्रमुख सचिन गुडेकर यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग नोंदवला होता या कार्यक्रमात अनेक महिलांनी पारंपरिक नृत्य करत सहभाग घेतला दरवर्षी रेश्मा गुडेकर आणि सचिन गुडेकर हे महिलांसाठी वेगवेगळ्या संकल्पना राबवतात अंबरनाथच्या खदान परिसरामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं या ठिकाणी महिलांसाठी खास सेल्फी पॉईंटही ठेवण्यात आला होता स्नेहसंमेलनमध्ये भाग घेणाऱ्या महिलांना पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं या कार्यक्रमात आमदार बालाजी किणेकर माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांनी देखील उपस्थिती लावली होती या विभागाचे कार्यसम्राट नगरसेवक सचिन रेशमा गुडेकर आणि आमचे विभाग प्रमुख सचिन गुडेकर यांनी हा दरवर्षीप्रमाणे त्यांच्या विभागामध्ये जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा भरभरून कार्यक्रम आयोजित करतात त्या आयो, कार्यक्रम या ठिकाणी आजही आयोजित केला त्या कार्यक्रमासाठी आमच्या शेअर संघटक मालतीताई पवार या ठिकाणी आहेत राणेताई आहेत सर्वच महिला आघाडी या ठिकाणी उपस्थित आहे आणि विभागातील सर्व महिला आनंदाने आजचा हा कार्यक्रम महिला जागतिक महिला दिनाचा एका वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम करून आज या ठिकाणी आनंदाने साजरा करत आहेत दरवर्षी हा कार्यक्रम ते करत असतात दिना जाक महिला दिनाच्या जागतिक महिला दिनाचाही कार्यक्रम असतो महिलांची क्रिकेट स्पर्धा असतात त्याचप्रमाणे हळदी कुंकू असतो अनेक कार्यक्रम ते करत असतात आपल्या विभागातील महिलांना संसाराबरोबरच एक वेगळी ओळख सांस्कृतिक कार्यक्रम करून त्यांच्याकडून करून घेऊन संस्कृती जपण्याचं कार्य ते करतात मी त्या दोघांनाही मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना आमच्या खूप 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 शुभेच्छा देतो जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही दरवर्षी ते नवीन कार्यक्रमाचं आयोजन करत असतो त्यामध्ये आम्ही दोन तीन वर्ष झाले वेगवेगळे कार्यक्रम घेत आलो त्यामध्ये क्रिकेट नंतर रॅम्प वॉक ह्या वर्षी आम्ही असं जरा वेगळंच कार्यक्रम सगळ्या महिलांना मिळून असं एक आम्ही पारंपरिक लोकनृत्य असे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतले आहेत यामध्ये महिलांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि जवळजवळ पंधरा दिवसामध्ये त्या महिलांनी एवढी चांगली तयारी करून एवढा कार्यक्रम सक्सेसफुल केला की के आम्हाला सुद्धा विश्वास बसत नाही एवढा खूप छान त्यांनी कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा